नमस्कार, मी अनुजा. तर मी माझ्या चॅनलवरती आज बनवलेले आहेत भाजणीचे धपाटी किंवा थालीपीठसुद्धा बोलू शकताय. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर भाजणीचे थालीपीठ बनवण्यासाठी मी या ठिकाणी घेतलेलं आहे भाजणीचं पीठ. साधारणतः चार चमचे पीठ आपल्याला लागतं. जर तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर तुम्ही जास्तही बनवू शकता. मी चार ते पाच थालीपीठ बनवण्याचं प्रमाण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर चमच्याने मी चार चमचे पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आरामशीर पाच तुमचे थालीपीठ होऊन जातील. तर सुरुवातीला चवीपुरतं मीठ या ठिकाणी घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर कच्चे जिरे ॲड करायचे आहेत व ओबडधोबड वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं आहे. मिक्सरवरती फिरवलेला ठेचा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये बारीक कट केलेली आपली राजगिऱ्याची भाजी घालायची आहे. भाजी घातल्यामुळं हे थालीपीठ आणखीनच सुंदर लागतात आणि हेल्दी पण बनतात. त्याच्यामुळं तुम्ही ही भाजी नक्कीच वापरा, तुमच्याकडं अवेलेबल असेल तर. तर हाताने सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. राजगिरा पीठ हे थोडंसं चिकट असतं, तर मळण्यासाठी असं आपण
हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळल्यानंतर असं चिकट लागतं, कारण याच्यामध्ये राजगिरा मी जास्त प्रमाणात वापरलेला आहे.
गोळी बनवू.
जर तुम्हाला भाजणीची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे आणि तिच्या ती बघून तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये प्रमाण वगैरे मी व्यवस्थित सांगितलेलं आहे, वाटीने वगैरे. असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण परत परत आपला हात भरला जाणार नाही. त्याच्यामुळे अगोदरच असे एकसारखे गोळे करून ठेवायचे आणि परत आपल्याला याचे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत किंवा धपाटेसुद्धा म्हणू शकता तुम्ही याला. तर मी असे उंडे बनवून घेतलेले आहेत बघा, आपल्याला फास्ट असे थापून होतात आपले आता धपाटे. असं आपण याला पाणी लावून थापून घेणार आहेत. जर आपल्या चिरा जात असेल तर असा हात आपण साईडला ठेवायचा आहे, त्याच्यामुळं काय होतं, चिरा जात नाहीत. थोडंसं याला प्रेस करून आपल्याला थापून घ्यावं लागणार आहे. कपडासुद्धा घेत असताना सुरुवातीला ओला करून घ्यायचा, वाटलं तर पाणीसुद्धा लावू शकता तुम्ही. पण भगर खाऊन नेहमीच पित्त होतं ना, त्याच्यामुळं तुम्ही राजगिरा जास्त वापरला तर तुम्हाला पित्ताचा त्राससुद्धा होणार नाही. हे आपलं ठेप ठेपलं, कोणी धपाटीसुद्धा बोलतात याला, तर आमच्या भागामध्ये याला धपाटी म्हणतात किंवा थालीपीठसुद्धा म्हणू शकता तुम्ही उपवासाचे. तर आपली थालीपीठ तयार झालेली आहे. तर आपला तवा आता तापलेला आहे. तर आपण याला सर्व बाजूनी थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे अगोदर.
त्याच्यानंतर धपाटे पण टाकून घेणार आहे. तर आता आपली ही थालीपीठ आपण पलटून घेऊयात. कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप छान आलेला. आणखीन एकदा तेल थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तेल जर जास्तच घातलं तर थोडंसं टेस्ट पण चांगली येते, कुठल्याही धपाट्याला असू द्या. तरी दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजलेले आहे पहा. आता आपण हे काढून घेऊयात. लगेचच आपल्याला थोडंसं तेल आणखीन घालून घ्यायचं आहे तव्यावरती आणि आपली दुसरी सुद्धा थालीपीठ आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायची आहे. आपण पलटून घेतलेलं आहे, कुठेही तुम्हाला हे मोडलेलं दिसणार नाही. मी भाजणीचं प्रमाण सुद्धा वाटीने सांगितलेलं आहे, तर तुम्ही माझी भाजणीची रेसिपी नक्की बघा. थोडंसं तेल हलकं आपण याला सोडून घेऊयात आणखीन. थालीपीठ बनवल्यानंतर आपल्याला असं भाजी घालून तर आपल्याला कुठल्याही प्रकारची भाजी वगैरे करण्याची गरज नाही, तर आपण हे डायरेक्ट दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतो. चला तर बघूयात कसे झाले थालीपीठ.
तर मी हे थालीपीठ आता खोबऱ्याची चटणी आणि दह्याची दही याच्यासोबत ट्राय करणार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडली तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.